बातमी एका राहून गेलेल्या विषयाची. राज्यातल्या आठ जिल्हा मध्यवर्ती बँकांकडे एकशे एक कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. पाचशे आणि हजारांच्या या जुन्या नोटा आहेत, त्यामुळे बँका आर्थिक अडचणीत सापडल्यात. यात कोल्हापूर जिल्हा बँकेकडे सर्वाधिक पंचवीस कोटींच्या जुन्या नोटा आहेत. पुणे जिल्हा बँकेकडे बावीस कोटी तर नाशिक बँकेकडे एकवीस कोटी पडून आहेत. आरबीआयनं जुन्या नोटा घ्यायला नकार दिलाय, त्यामुळे जुन्या नोटांचं काय करायचं असा प्रश्न आता बँकांना पडलाय. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया कोणत्या बँकांकडे किती जुन्या नोटा आहेत. पुण्यात बावीस पूर्णांक पंचवीस कोटी नोटा, सांगली बँकेकडे चौदा पॉईंट बहात्तर कोटी नोटा आहेत, वर्ध्यात शून्य पूर्णांक एकोणऐंशी कोटी नोटा आहेत, नागपुरात पाच पूर्णांक तीस कोटी नोटा आहेत, तर अहमदनगरमध्ये अकरा पूर्णांक साठ कोटी नोटा सापडलेत. कोल्हापुरात पंचवीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी नोटा आहेत, नाशकात एकवीस पूर्णांक बत्तीस कोटी नोटा आहेत.